नमस्कार मंडळी, आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले युट्यूब चॅनल Pandharpur Live. मंडळी, सध्या पंढरपूरमध्ये सोशल मीडियावर चर्चा चालली आहे ती पंढरपूरमधील लिंक रोडची. लॉकडाऊनच्या अगोदरपासून म्हणजे तब्बल चार वर्षापासून या पंढरपूरच्या व्ही आय पी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या लिंक रोडचं कामकाज चालू होतं. चार वर्षापासून हे कामकाज रखडलेलं असताना अखेरीस कोरोना नंतर आता हे काम पूर्णत्वास आले. त्याच मार्गावर रोड लाईटही बसवलेली आहेत, अतिशय आकर्षक असे रोड लाईट बसवलेले आहेत, परंतु हे रोड लाईट बसवल्यापासून अद्यापर्यंत पेटलेच नाही. पंढरपुरातील नागरिकांमध्ये सध्या चर्चा चालू आहे, पंढरपूरच्या लिंक रोडवर दिवे लावले पण ते अजून पेटलेच नाहीत. तर या संदर्भात पंढरपुरातील समाजसेवक श्याम गोगाव यांनीही आपली प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त केली. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली. बघा ते काय म्हणतात.
मी श्याम गोगाव, मागील पंचवीस ते तीस वर्षापासून लिंक रोड परिसरामध्ये उजनी कॉलनी या भागामध्ये राहतो. परंतु मागील चार वर्षापूर्वी मागील या नगरपालिकेने लिंक रोड डेव्हलप करण्यासाठी सुरुवात केली. त्यावेळेस रस्ता सिंगल रोड होता, आता रस्ता दुभाजक करून मोठा रस्ता सिमेंटचा रोड केलेला आहे. पंढरपुरातील सर्व जड वाहतूक या मार्गेच होत असते. वारंवार आम्ही या रोडची जड वाहतूक बंद करावी यासाठी आंदोलन केली होती, परंतु ते काय रोड अजून बंद झाले नाहीत. त्यानंतरही रोड मोठा झाल्यानंतर वाहने या ठिकाणी फास्ट जातात. रोड झालेला आहे पूर्ण, रस्ता दुभाजक केला आहे, त्या मध्यभागी लाईट पण लावलेत, परंतु मागील एक वर्ष दोन वर्षापासून हा रस्ता पूर्णपणे काळोख आहे. या भागामध्ये कॉलेज, शा शाळा, महाविद्यालय आणि सर्व शासकीय कार्यालय येतात आणि या भागात ये आवक जावक होणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. संध्याकाळी सात नंतर बरेच रोड रोमियो असतील किंवा वाहनं या बेदरकारपणे चालवतात. बरेच अपघात आणि मृत्यू पण ह्या भागात झालेले आहेत. प्रशासनाने लाईट लावली, आकर्षक अशी लावली, परंतु ते चालूच झाले नाही. यासाठी आषाढी मुहूर्त पाहिला आहे का असा आम्ही ह्या ठिकाणी प्रश्न विचारला. यानंतर ह्या हे लाईट लावल्यानंतर रस्त्याच्या मध्ये जे जो दुभाजक केले त्या ठिकाणी आकर्षक असे झाडं पण लावावीत अशी या ठिकाणी आम्ही नगरपालिकेला विनंती करतो आणि लवकरात लवकर हे सुशोभीकरण करून पंढरपूरच्या वैभवामध्ये भर टाकावी अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा वाटते.